श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य पूर्णाकृतीची स्थापना डाळिंब यार्ड इंदिरा कन्या प्रशालालगत शिंदे चौक येथे शिवजयंती निमित्तानं करण्यात येते. या ठिकाणी महापालिकेकडून सालाबादाप्रमाणे मैदानाची साफसफाई करणं, मंडप टाकणं, रोलिंग करणं, मलमा टाकणं, रंगरंगोटी करणं, लाइटिंग करणं, कुस्तीचा आखाडा तयार करून घेणं, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी तयार करून मिळणं, डाळिंब यार्ड मैदान येथे शोभिवंत झाडे लावण्यात येणार आहेत. त्यासाठी ट्री गार्ड लावून मिळावे. दररोज डाळिंब यार्ड येथील मूर्ती श्री छत्रपती शिवाजी चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास दररोज संध्याकाळी पूजेची आणि हाराची सोय करण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथे मंडप, मेघडंबरी, लाईटची सोय, स्टेज आणि लाइटिंग, स्पीकर, चौकातील तीनही बाजूस टॉवर उभे करून फोकसची व्यवस्था हाराची सोय करण्याबाबत आदेश निघण्यास विनंती करण्यात आली.
मशीनच्या
मध्यवर्ती महामंडळाची सार्वजनिक 19 फेब्रुवारी 2025 रोजी ही मिरवणूक निघते. त्याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्टेज, खुर्च्या, स्पीकर, सत्कारासाठी लागणारं साहित्य आदी कामं त्या दिवशी पूर्ण करावीत आणि मंडळाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक, नवी वेस पोलीस चौकी या मार्गावरील डिवायडरमधील आजोरा काढावा, रंगरंगोटी करावी, लाईट चालू करावी, झाडांच्या फांद्या कट कराव्यात, रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावेत. या संदर्भाचं निवेदन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आलंय.